पैठणी अशी वस्तू आहे की 18 वर्षापासून 80 वर्षापर्यंत कोणी पण नेसू शकतो.
कोणी नेसू शकतो.
जेवढे ट्रेडिशनल पॅटर्न बघितले ना त्याच्यामध्ये प्रॉपर तुम्हाला 20-22 कलर येणार त्याच्यामध्ये प्रत्येक पॅटर्नमध्ये. ओरिजिनल हँडलूम येते,
वाव, काय साडी आहे, सुंदर कलर,
टोटली हँडलूमचं कलेक्शन आहे. हा प्रॉपर पैठणीचा मेन कलर येतो, pure tissue silk,
हा स्टाईल. वा,
original silk येतं टिश्यू, पूर्ण जरीचं काम आहे, त्याच्यावरती कारागिरी हँडलूममध्ये केली.
किती सुंदर साडी. आहा, काय प्राइस आहे याची? ही पण महाग वाटते.
हे तुम्हाला 18,000पासून ते 30-40 हजारापर्यंत येतात. गर्भ रेशमी धागा आहे, हां रेशमी वर्कमध्ये सिक्वेन्स टचअप दिला आहे त्याला टोटली.
गर्भरेशमी. वा,
ब्रासोची डिझाईन 4-5 पर्यंत वगैरे असं वेगवेगळे स्टोन टचअप दिला आहे त्याला, स्टोन आणि अटॅच बॉर्डर, कलर कॉम्बिनेशन वगैरे पण छान आहेत.
ओ. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. नवरात्रीचा उत्सव संपूर्ण देशभरात सुरू आहे आणि लवकरच दिवाळी येणार आहे, दसरा येणार आहे, आपले सणांना सुरुवात झालेली आहे आणि अशातच ना एक सुंदर पैठणीचं दुकान मी तुम्हाला आज एक्सप्लोअर करणार आहे. सो सुंदर पैठणी कुठे मिळतात, पैठणीचं कलेक्शन कुठे छान आणि स्वस्त दरात मिळतं, हे आजच्या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यासाठी मी आली आहे शिवशाही पैठणी या शॉपमध्ये. सो आज मी आली आहे वाशीला आणि या शॉपमध्ये तुम्हाला जर व्हिजिट करायचं असेल तर कसं यायचं आहे माहिती आहे का? तर तुम्हाला यायचं आहे Vashi, Vashi Sector 17 तुम्हाला यायचं आहे. माझ्या राईट हँड साईडला छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे आणि त्याच्या बरोबर लेफ्ट हँड साईडला जस्ट इन टाइम हे शोरूम आहे आणि एक्झॅक्टली त्याच्या अगदी बाजूला शिवशाही पैठणी हे शॉप आहे. तर यांच्या बऱ्याच ब्रांच आहे आणि आज मी चालली आहे त्यांच्या वाशीच्या ब्रांचला. आपण जाऊया आतमध्ये आणि पैठणीचं सुंदर कलेक्शन पाहूया. चला. तर मी आता शिवशाही पैठणी या शॉपमध्ये व्हिजिट केलेलं आहे आणि माझ्यासोबत तुषार दादा आहेत या शॉपमधले आणि ते आज मला पैठणीचं खूप सुंदर कलेक्शन दाखवणार आहेत. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. आणि मला खूप छान कलेक्शन हवं आहे आजचं आणि मला स्वस्त मस्त दरातली आणि छान माझ्या अंगावर दिसेल अशी पैठणी घेऊन जायची. सो मला असं कलेक्शन दाखवा.
चालेल, सर्व कलेक्शन दाखवतो तुम्हाला.
येस,
हे आपलं प्युअर सिल्कचं कलेक्शन आहे जवळपास.
प्युअर सिल्कचं
हां, हे 11,500पासून ते एक 80-90 हजारापर्यंत हे सगळं कलेक्शन आहे आपलं सगळं.
80-90 हजारपर्यंत.
हो, साधारणतः सुरुवातीची रेंज पैठणीची प्युअर सिल्कची 11,500 आहे.
ओके, वा, ओके.
त्याच्यानंतर जसं आपण घेणार तसं येणार याच्यामध्ये पैठणी. त्याच्यानंतर इकडे आहे आपलं कांजीवरम साऊथ सिल्क वगैरे त्या टाईप.
या सेक्शनमध्ये
हां, हे पूर्ण साऊथ सिल्कचं पॅटर्न आहेत सगळे. म्हणजे इथे पण 5, 5.5, 6 हजारापासून ते अगदी 30-40 हजारापर्यंत सगळे कांजीवरमचे साऊथ पॅटर्न येतील.
इथे
टोटल ट्रेडिशनल लुकमध्ये साऊथ इंडियन साडीज हे सगळं.
काय स्टार्टिंग प्राइस आणि काय लास्ट प्राइसची पण
हे 6500पासून ते अगदी 40 हजारापर्यंत येतील याच्यामध्ये.
40,000 पर्यंत.
येस, सेमी सिल्कचं आहे, आर्ट सिल्क कलेक्शन आहे सगळं.
वा, ओके
2-2.5 हजारापासून पैठणी आहे सेमी सिल्कची, ते अगदी 6-7 हजारापर्यंत हे सगळे सेमी सिल्कचं पॅटर्न येतील सगळे.
ओके,
टोटली सेमी सिल्कचं पॅटर्न आहेत.
सो सॉफ्ट मटेरियल असतं का हे?
हां, मटेरियल सॉफ्ट येतं आहे, जसं म्हणजे बसवणार तसं बसणारा फॅब्रिक आहे.
ओके. फुलत नाही ना साडी?
फुलत नाही साडी, एकदम प्रॉपर बसणार आहे.
ओके.
महाराणी पैठणी येतात त्याच्यामध्ये सगळे, सेल्फ पैठणी, महाराणी पैठणी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आहेत त्याच्यामध्ये.
हां. ओके. आणि इथे?
इथे आपले बनारसी सिल्क वगैरे, सेमी सिल्कचे, बनारस सिल्क, सॉफ्ट सिल्क असं वेगवेगळे पॅटर्न आहे.
वाव.
पण 2,500-3 हजारापासून ते 5-6 हजारापर्यंतचे कलेक्शन आहे सगळं हे टोटल.
आणि हे सगळ्यात कमीच आहे का साईडला?
हां, इकडे पण 4-5 हजार, 2-3 हजारापासून ते 5-6 हजारापर्यंत हे सॉफ्ट सिल्कचं कलेक्शन आहे सगळं.
Soft silk.
Totally soft साड्या आहेत सगळे, मऊ सिल्क कमी रेंजमध्ये.
ओके. आणि कमी रेंजमध्ये.
इकडे फॅन्सी सिल्कमध्ये वगैरे आहेत असे designer catalogue piece, 1-1 piece.
हां.
याच्यामध्ये आपल्या इकडे बघतोय तर डिझायनर वर्किंग साड्या आहेत सगळ्या.
इथे वर्क केलेल्या साड्या आहेत. सो आता आपण हे सगळं बघतोय.
हां,
आता मला सगळ्यात कमी प्राइसपासून मग आपण जास्तीत जास्तीपर्यंत बघूया. मला सगळ्या साड्या बघायच्या आहेत इकडे.
अच्छा, दाखव.
हां, चालेल.
ठीक,
सो आपण स्टार्टिंग प्राइस रेंजपासून स्टार्ट करूया.
चाल.
वाव.
हे आपले गडवालचं पॅटर्न आहे, कॉटन सिल्क गडवाल असतं, साऊथचा पॅटर्न आहे तो.
गडवाल.
एकदम सॉफ्ट, अंगाला बसणारं फॅब्रिक आहे आणि याची सध्या खूप क्रेज आहे, खूप छान होतं.
मस्त साडी आणि मस्त कम्फर्टेबल. गडवालची.
हां, ऑल ओव्हर अशी डिझाईन येते बघा. हा पदराची डिझाईन येते with plus contrast blouse piece येणार तुम्हाला असा, आणि आतमध्ये ऑल ओव्हर अशी रेशमची बुट्टी येणार पूर्ण साडीमध्ये.
मस्त.
एकदम सॉफ्ट कपडा आहे, बसणार वगैरे पण व्यवस्थित.
आणि कॉटन आहे ना?
Cotton, pure Cotton येतं हँडलूमचं.
Pure cotton. वा.
ही साधारणतः 1200पासून सुरुवात आहे याच्यामध्ये.
ओके.
जसं घेणार तसं कलर वगैरे भरपूर, 30 ते 40 कलर रेंज आहे त्याच्यामध्ये.
30 ते 40.
हो हो, असं वेगवेगळे कलर, असं फॅन्सी कॉम्बिनेशन वगैरे.
वाव. हा पण छान कलर आहे ना, अंगावर उठून दिसणार आहेत.
भरपूर कलर आहेत, जवळपास 30 ते 40 कलर, म्हणजे वेगवेगळे कॉम्बिनेशन येतात त्याच्यामध्ये.
मस्त.
मटेरियल वगैरे पण छान आहे, सॉफ्ट कपड्यामध्ये.
किती म्हणालात? 11
ही 1200च्या रेंजमध्ये आहे. येस, खूप छान कलेक्शन आहे.
1200च्या रेंजमध्ये. मस्त साडी आहे 1200ला आणि स्वस्त आहे खूप, खिशाला परवडणार.
त्याच्यानंतर आपलं पैठणीचं कलेक्शन येतं बघा.
पैठणी पण येते.
हो हो, ही 2500पर्यंत येते.
वाव.
ही पण छान पॅटर्न आहे पैठणीमध्ये, कलर कॉम्बिनेशन वगैरे पण भेटणार.
2500ची. सध्या काही ऑफर वगैरे सुरू आहे?
नाही, आता सध्या ऑफर नाही आहे, आपली जून जुलैला ऑफर असते. कधी ऑफर वगैरे असेल तर आपलं इंटरनेटला ॲड वगैरे असतात.
वा.
हे अशा टाईपचं कलेक्शन आहे सगळं. कॉपर बुट्टी आहे आणि मीना मोराची डिझाईन आहे पूर्ण साडीमध्ये.
हो हो.
अशा टाईपचं कलेक्शन म्हणजे भरपूर असं आहे. त्याच्यामध्ये सेम रेंजमध्ये एक चंद्रकोरची डिझाईन आता सध्या फॅशन.
आता सध्या खूप हे ट्रेंड सुरू आहे.
हां, सेम रेंजमध्ये आहे, 2500च्या रेंजमध्ये.
वाव.
हे पण छान कलेक्शन आहे.
आणि मस्त असं चापून चोपून बसणार अंगाला आहे.
हां, बसणारा फॅब्रिक आहे, एकदम सॉफ्ट कपडा आहे तो, जसं पाहिजे तसं बसणार आहे.
सॉफ्ट आहे. आणि ही चंद्रकोर, ह्याच्यामध्ये कलर किती आहेत?
असं कलर 8-10 कलर येतील तुम्हाला.
8-10 कलर.
हो, अशा टाईपचं कलेक्शन आहे वेगवेगळं.
मस्त.
ह्याच्यामध्ये कमी रेंजची पण पैठणी येते, म्हणजे अशी 1600-1700चे जर बजेट असेल कस्टमरचं तर त्या टाईपमध्ये पण भेटणार तुम्हाला असं टाईप.
हो. आणि सॉफ्ट मटेरियल एकदम अंगाला बसणार आहे.
हां, सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट येतं. ही मुनिया पैठणीमध्ये आहे, ही फक्त 1700च्या रेंजमध्ये आहे आणि कपडा एकदम मुलायम सॉफ्ट कपडा आहे.
वा. हो ना, अंगाला एकदम बसेल असा.
ही पदर आहे, हां, चापून बसणार आहे पूर्ण साडीमध्ये, असं ऑल ओव्हर काम आहे.
अख्खी अशी भरलेली आहे.
पूर्ण बुट्टी येते थ्रू आउट. याच्यामध्ये 2-3 डिझाईन्स भेटतात वेगवेगळ्या.
कितीची आहे म्हणाला?
ही 1700च्या रेंजमध्ये, 1600-1700च्या रेंजमध्ये आहे.
वा. 1600-1700ची.
येस, कमी रे.
म्हणजे जर अगदीच कोणाला पैठणी हवी आणि त्याच्यात जर तुमची रेंज नसेल, बजेट असेल, कमी बजेट असेल तुमचं, तर तुम्ही ह्यामध्ये पण पैठणी घेऊ शकता, है ना.
हां हां, तर अशा टाईपचं कलेक्शन आहे भरपूर असं, म्हणजे वेगवेगळ्या डिझाईन्स. हो हो हो,
आणि त्याच्यावर काम असलेलं जे मोराचं काम आहे ना, त्याच्यामुळे अजून छान दिसायला पण ती हो
मोराचं डिझाईन पूर्ण ऑल ओव्हर काम आहे. असं नाही की पदराला दिले आतमध्ये कमी आहे, असं नाही आहे.
कमी आहे, बरोबर. पूर्ण भरलेली पैठणी आहे.
पूर्ण साडीमध्ये काम राहणार असं ऑल ओव्हरमध्ये.
वा. किंवा कोणाला तरी गिफ्ट करण्यासाठी पण खूप छान आहे.
त्याच्यानंतर अशा टाईप, हां, गिफ्टिंगसाठी चांगलं आहे. आता दिवाळीचं सीझन आलं आपल्या, दिवाळीला भरपूर लोकांना द्यायचं असतं, भाऊबीजला वगैरे, त्या टाईपमध्ये खूप असं कलेक्शन आहे असं.
हो हो हो. येस. आणि नवरात्रीचे सगळे कलर तुमच्याकडे आहेत.
हो, सगळे कलर अवेलेबल भेटतील तुम्हाला. त्याच्यानंतर ही अशी मोर बॉर्डरवाली पैठणी आहे बघा.
वा, किती सुंदर आहे.
पूर्ण कांडी मोर, पूर्ण साडी.
मस्त.
हे जर आपण प्युअर सिल्कमध्ये बघायला गेलं ना तर 52,000ची साडी येते अशी सेम.
सेम.
हां, तर असं म्हणजे आता ही 4-4.5च्या रेंजमध्ये आहे, 4200च्या रेंजमध्ये.
आणि अंगाला पण बसते,
हां, बसणारं सॉफ्ट कपडा आहे. आता हे कलेक्शन कसं ज्याचं बजेट नसेल त्या प्रमाणे ते कोणी पण घेऊ शकतं.
दिसायला पण सुंदर.
असं कांडी मोर पैठणीमध्ये पदर वगैरे रिच येतात.
बर. येस,
हे असं तुम्हाला कळणारही नाही की ते प्युअर आहे की कशी आहे, असं कलेक्शन आहे.
बरोबर ना. छान आहे,
कुणाचं बजेट कमी असेल तर त्या हिशोबाने ते आवडून जातात असं आहे.
घेऊ शकतो. हो.
त्याच्यानंतर हे असं टिश्यूमध्ये आहे.
टिश्यू काय पैठणीचे?
हां, टिश्यू पैठणी बॉर्डर येते.
Paithani border tissue sari.
yes, ही 2800च्या रेंजमध्ये बघा, 2800 फक्त.
Wow.
आणि मटेरियल पण सॉफ्ट आहे टिश्यूमध्ये पण, एकदम मुलायम कपडा आहे.
हो ना, एकदम मुलायम आहे आणि अंगाला मस्त छान बसणार आहे.
हां, अंगाला बसणारं फॅब्रिक आहे टोटल टिश्यूमध्ये.
याच्यामध्ये काही कलर ऑप्शन्स आहेत?
कलर ऑप्शन भेटतील ना त्याच्यामध्ये, कलर वगैरे भेटतील चांगले, नवीन नवीन कलर येतील.
वा.
त्याच्यानंतर ही एक मोर बॉर्डरमध्ये आहे, पैठणीच आहे, मुनिया बॉर्डर आणि मोर.
इथे सगळ्या पैठणी मिळतात का की?
हां नाही, सर्व व्हरायटी भेटेल तुम्हाला, कांजीवरम, साऊथ वगैरे सगळं भेटणार.
वा.
हे बघा, ही पैठणीमध्ये येते, फॅन्सी पैठणी आहे. ही साधारणतः 2.5पर्यंतची रेंज आहे.
आणि जेवढा पैठणीचा कलर डार्क, येस, आणि जेवढा पैठणीचा कलर डार्क ना तेवढी ती अंगाला खूप सुंदर दिसते.
सुंदर बसते ते.
हो.
हे एक आहे असं रॉ सिल्कमध्ये वगैरे, रॉ सिल्कचं आहे.
वाव. याची काय प्राइस आहे?
ही 2,500पर्यंत आहे. खूप छान कलेक्शन आहे. मटेरियल वगैरे पण सॉफ्ट आहे, बसणार वगैरे पण व्यवस्थित, एकदम बेस्ट कलर कॉम्बिनेशन आहे.
मस्त बसेल अंगाला. हो,
आणि पदराला पैठणीची डिझाईन दिली, खूप छान आहे.
मस्त आहे. आणि अशा पैठणी आता काहीतरी वेगळं आणि छान है ना.
हो, असं कलर कॉम्बिनेशन वेगवेगळे भेटतात त्याच्यामध्ये आणि सगळे.
हो, तुमच्याकडे कलरची खूप व्हरायटी आहे असं मी ऐकलंय, की कलर तुमच्याकडे जो सांगाल तो तुम्हाला मिळतो.
हो, हां, भेटणार. आपण बनवून पण देतो तसे Colour, सगळे अवेलेबल होऊन जातात.
Yes. Okay.
त्याच्यानंतर ही एक डिझाईन आहे बघा, सध्या खूप क्रेजमध्ये आहे, कॉपर वर्कमध्ये वगैरे.
Copper work.
हां, कॉपरवरची जी मोराची डिझाईन पाहिजे असते कस्टमरला, त्या टाईपचं लुक बनवून घेतलं आहे हे स्पेशली.
Okay.
ही साधारणतः 6000च्या रेंजमध्ये आहे, पण लुक एकदम छान आहे आणि मटेरियल एकदम सॉफ्ट कपडा येतो.
हो ना, किती सॉफ्ट मटेरियल आहे.
आणि ब्लाऊज याचा थोडा फॅन्सी दिला आहे, ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस आहे अशा टाईपचा.
हो, वाव,
आणि विथ ब्लाऊज पीसला बॉर्डर वगैरे पण येणार तुम्हाला अशी.
नाईस.
खूप छान आहे. आणि कलर्सचा ऑप्शन याच्यामध्ये 8 ते 10 कलर येतील तुम्हाला.
8 ते 10 कलर, क्या बात आहे.
हो हो, सगळे कलर छान आहे वेगवेगळे. त्याच्यानंतर हे बघा, असं मुनिया पैठणीमध्ये आहे, स्पेशली ट्रिपल मुनिया पैठणी बोलतात त्याला.
वाव, काय साडी आहे ही.
खूप छान कलेक्शन आहे.
कलर हा वांगी कलर आहे ना मुळात, गोऱ्या रंगावर खूप सुंदर दिसतो हा कलर.
हे पैठणीतला मेन कलर येतो. हो, हे कसं आहे आणि कसं आहे, हा कलर कॉम्बिनेशन छान येते सगळे.
हो, ह्याची काय प्राइस?
हे पैठणीतले मेन कलर. ही 5200च्या रेंजमध्ये.
5200. वाह, क्या बात आहे.
हां,
म्हणजे तुमच्या पैठणी, आता पैठणी किती महाग असते तुम्हाला माहितीच आहे. स्वस्तातली स्वस्तात पैठणी म्हणजे ती 10,000 पासून सुरू होते, प्युअर सिल्कची पैठणी.
10,000 प्युअर सिल्क. हो,
पण तुम्हाला जर थोडंसं कमी बजेट असेल आणि पैठणीच हवी असेल, कारण की आता लग्नाचे सीझन सुरू होतोय, पुन्हा मग दिवाळी आहे, दसरा आहे, तर अशा वेळी तुम्हाला जर पैठणी हवी असेल मराठमोळा लुक करण्यासाठी, तर तुम्हाला पैठणी इथे स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळणार आहे.
लग्नाचं सीझन आहे, दिवाळी आहे.
आणि मुळात प्राइस रेंज खूप त्यांची छान आहे, म्हणजे त्यांनी प्रत्येक गटासाठी अशी प्राइस रेंज पण ठेवलेली आहे. स्वस्त, मग मीडियम आणि मग एकदम कॉस्टली अशा रेंजमध्ये त्यांच्याकडे पैठणी मिळतात. सो आपण नेक्स्ट कलेक्शन बघूया.
याच्यानंतर ही मुनिया. आता ही टिपिकल ट्रेडिशनल काठ आहे पैठणीचा, महाराणी पैठणीचा.
हां.
ही कडियाला बॉर्डर येते आणि त्याच्यामध्ये आतमध्ये मुनियाची पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन येते पूर्ण साडीमध्ये.
हो.
ही साधारणतः 5-5.5 हजाराच्या रेंजमध्ये आहे, पण असं लुक प्युअरसारखंच लुक दिलं आहे त्याचं, पूर्ण टोटली प्युअरसारखं.
हो. वा.
म्हणजे कसं कुणाचं बजेट नसेल तर त्या बजेटनुसार त्यांना प्युअर सिल्क असं कळणारही नाही की ते प्युअर सिल्क आहे की कसं, पण क्वालिटी चांगली आहे, एकदम सॉफ्ट क्वालिटी आहे, वापरायलाही चांगली क्वालिटी आहे, एकदम डिसंट लुकमध्ये आहे.
तर त्याच्यासाठी
ही साधारणतः 5-5.5 हजाराच्या रेंजमध्ये आहे. पूर्ण मीनाकारी मोराची पोपटची डिझाईन दिली आहे त्याच्यामध्ये.
हो,
खूप छान कलेक्शन आहे याच्यामध्ये.
सुंदर आहे.
दुसरं एक चंद्रकोरमध्ये येते.
आणि हा हिरवा कलर तर किती
ही आपण पहिली 2,500ची बघितली, त्याचे पदर सिंपल होता. आता ही आहे ती याचा पदर मीनाकारी पदर दिला आहे पूर्ण साडी.
काय सुंदर साडी आहे. साखरपुडा मटेरियल आहे हे एकदम.
हां, साखरपुड्यासाठी वगैरे किंवा असं ओटी भरण्यासाठी वगैरे ग्रीन कलर घेतात, ते असं टाईपचं लुक आहे, पूर्ण टोटली डिफरंट लुक आहे.
काय प्राइस आहे याची?
ही 5700च्या रेंजमध्ये आहे.
वा, काय साडी आहे.
बेस्ट कलेक्शन एकदम.
याच्यामध्ये ना तुम्ही सहावारीची जर तुम्हाला नऊवारी नेसता येत असेल ना, सहावारीची नऊवारी, तर हा ग्रीन आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन एवढं कमाल दिसतं ना, ट्रस्ट मी, तुम्ही स्वतः सांगाल की छान कॉम्बिनेशन सांगितलेलं तुम्ही. आणि हे खूप नऊवारीमध्ये ग्रीन कलरची नऊवारी खूप छान वाटते. सो सहावारीची नऊवारी तुम्ही नेसू शकता. सो हा कलर खूप छान आहे आणि मस्त दिसतो. आणि त्याच्यावर जर आपण मस्त मराठमोळी मोत्याची ज्वेलरी घातली ना, आहा बास.
हो, हे छानच लुक कॉम्बिनेशन वगैरे, आणि याच्यामध्ये पण कलर्स वगैरे भरपूर असतात.
हो हो,
आणि त्याच्यानंतर असं आपलं वेगवेगळे आता हे सिलेक्टेड डिझाईन दाखवली, याच्यामध्ये अजून भरपूर अशा डिझाईन्स आहेत की वेगवेगळे बुट्टी स्टाईलमध्ये आहे, चंद्रकोर डिझाईन आहे, परत अशा वेगवेगळ्या बुट्ट्या येतात, कोयरी डिझाईन, अशा वेगवेगळ्या मुनिया वगैरे डिझाईनच्या बुट्ट्या वगैरे येतात.
क्या बात आहे. आणि मस्त चापून चोपून बसणार आहे ना ही साडी.
हे बसणारं फॅब्रिक आहे, एकदम सॉफ्ट.
सो ही साडी मला आवडलेली आहे, मी जाताना हीच घेऊन जाणार आहे यांच्याकडून.
Thank you.
So पण पुढचं कलेक्शन बघूया.
त्याच्यानंतर आपल्या इथं पेशवाई सिल्क वगैरे, ही नॉर्मल रेंजमध्ये आपलं प्युअर सिल्क येतं आहे.
वाव.
हे सुरुवातीची रेंज आपली प्युअर सिल्कची ही 4200पर्यंत आहे प्युअर सिल्कमध्ये वगैरे.
हो, पेशवाई. काय आहे याची? मस्तच आहे. आणि
म्हणजे याच्यामध्ये पाहिजे तसं तुम्हाला कलर कॉम्बिनेशन भेटून जाणार, जवळपास 30-40 कलर कॉम्बिनेशन भेटतील याच्यामध्ये.
कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन. 30-40 कितीतरी व्हरायटी आहेत तुमच्याकडे कलरची आहे ना.
हो हो, भरपूर असे कलेक्शन, 30-40 कलर भेटतील, भरपूर असे कॉम्बिनेशन येतील. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीसवाले पॅटर्न आहे आणि एकदम सुळसुळीत कपडा आहे.
वाव. हो, मस्त, एकदम मस्त मऊ.
प्रत्येकाच्या लग्नात वगैरे एखादी तरी पेशवाई घेतातच लोक असे.
हो, पेशवाई छानच वाटते अंगावर.
त्याच्या हां, मटेरियल पण चांगलं आहे ते. त्याच्यानंतर हे आपलं नारायणपेठ, टिपिकल ट्रेडिशनल नारायणपेठ, हे पण छान पॅटर्न आहे बघा.
नारायणपेठ. वाव, किती सुंदर आहे ही साडी.
लुक कॉम्बिनेशन वगैरे बघा, एकदम छान रॉयल ब्लू कॉम्बिनेशन आहे, ब्लॅक कॉन्ट्रास्ट आहे, एकदम छान.
वाव. पण मला सांगा, ह्यातला कलर ऑप्शन किती तुमच्याकडे
20 ते 22 कलर येतील वेगवेगळे.
ह्याच्यात?
हो हो, मला बघायचे असतील तर भेटून जातील बघायला.
वाव. येस.
खूप असे कलेक्शन आहे याच्यामध्ये पण, नारायणपेठचं कलेक्शन.
नारायणपेठमध्ये ही बॉर्डरच त्याची खूप फेमस असते, ही वाली ट्रेडिशनल बॉर्डर,
हो, ट्रेडिशनल बॉर्डर येते, ही टेम्पल बॉर्डर येते, त्याच्यानंतर ही मधली गॅप बॉर्डर येते, खूप छान बॉर्डर आहे.
टेम्पल बॉर्डर आणि ती.
हे रुद्राक्ष बुट्टी वगैरे येते आतमध्ये, बॉर्डरच्या आतमध्ये, खूप छान कलेक्शन येते. <clears throat>
पुढचं बघूयात कलेक्शन.
त्याच्यानंतर आपलं टिपिकल साऊथ कांजीवरम.
वाव, हे कांजीवरम आहे ना एकदम.
हां, टिपिकल कांजीवरम आहे, ही छान आहे, प्युअर सिल्कमध्येच येते ही पण.
खूप सुंदर.
ही पण सुंदर लुक आहे, याच्यामध्ये पण कलर डिझाईन वगैरे वेगवेगळे अशा येतील त्याच्यामध्ये.
ह्यांची काय रेंज आहे?
ही 5-6च्या वरतीच येते, 6, 6.5 अशा वेगवेगळ्या रेंजमध्ये येतात त्याच्यामध्ये. हे सगळं प्युअर सिल्कचं कलेक्शन आहे. आता ह्याच्यामध्ये हेवी रेंजचं पण येतं.
ह्या सेमी सिल्क आहेत ना पण?
हां, हे 100% प्युअर सिल्क येतं.
हो का?
हां, कमी रेंजमध्ये आहे, सुरुवातीची रेंज येते.
वाव. पण कमी रेंजमध्ये. ओके. सुरुवातीची रेंज.
साऊथचा ते पॅटर्न तो हेवीवाला
हा एक दाखवा. हा हा.
कुठला? हा ना, हे पैठणीचं आहे. हे आपलं Paithani pure silk,
ओके. ही प्युअर सिल्कमधली Paithani का?
pure silk Paithani, Maharani Paithani बोलतो.
काय आहे range याची?
ही 13,000च्या रेंजमध्ये आहे.
वाव,
एकदम सिल्क प्युअर राहतं, काम पण त्याचं एकदम हेवी, कलर कॉम्बिनेशन असा फिरता कलर आहे,
काय साडीचा कलर आहे मस्त. हो, आणि हा प्रत्येक रंगाच्या कलरवर आहे ना सगळ्यांना सुंदर दिसेल ही साडी.
उठून दिसणार.
मस्त,
आणि कोणीही नेसू शकतं. पैठणी अशी वस्तू आहे की 18 वर्षापासून 80 वर्षापर्यंत कोणी पण नेसू शकतं, असं पॅटर्न आहे, ट्रेडिशनल लुक येतं.
कोणी नेसू शकतं.
ही त्याच्यानंतर असे नारायणपेठ इरकल बॉर्डर, इरकल साडी, ही पण ट्रेडिशनलमधलाच एक पॅटर्न आहे.
इरकल बॉर्डर. काय प्राइस आहे याची?
ही प्युअर सिल्कमध्ये 11-12पर्यंतची रेंज येते.
11-12 पर्यंत.
हो हो, खूप छान कलेक्शन.
वाव.
याच्यामध्ये कलर ऑप्शन पण भरपूर येतात, जेवढे ट्रेडिशनल पॅटर्न बघितले ना त्याच्यामध्ये प्रॉपर तुम्हाला 20-22 कलर येणार त्याच्यामध्ये प्रत्येक पॅटर्नमध्ये. पूर्ण ऑल ओव्हरची टोक पल्लू येतो हा.
वा, पण ह्याच्यामध्ये मोस्टली ब्लॅक कलरच असतो का पल्लू?
नाही नाही, आज हा टिपिकल म्हणजे दिलं आहे ब्लॅक कलर, ब्लॅक कमी येतो मोस्टली, एकात असं भेटतो बघायला.
म्हणून त्याला ओके. <laughs>
ही एक येतं आपली प्युअर yeola पैठणी.
ही प्युअर yeola पैठणी महाग असेल ना खूप?
yeola पैठणी. हां हां, ही 18,000पर्यंत येते.
वाव, पण आहे ती.
ही शोल्डर मोरमध्ये,
वा वा वा, काय सुंदर पदर आहे.
ह्याच्यामध्ये जसं काम येईल.
म्हणजे ही त्याची खरी पैठणीचा हा त्याचा हा जो त्याचं हे जे काम आहे ना, हे खरं पैठणीचं ओळख आहे ही पैठणीची.
हा हे हा पूर्ण खरं पैठणी येते ओळख.
येवल्याच्या पैठणीची ओळख ही याच काठामुळे झालेली आहे. आणि एवढं सुंदर त्याच्यावरचे जे मोर आहेत ना.
हे पुढे पाठी सगळं सेम दिसतं, ती त्याची खासियत आहे yeola पैठणीची.
हो. आणि काय म्हणालात?
पुढं पाठी जे असतं ना मोराची डिझाईन, ती सगळी सेम दिसते असे.
अच्छा.
हे बघा,
नाईस.
ही त्याची खासियत आहे.
खासियत आहे हो. आणि मुळात
ही मीनाकारी पल्लू आहे, मीनाकारी शोल्डर मोर प्लस शोल्डरला पण मोर येतात असे.
हो, मस्त मीनाकारी.
ही शोल्डरला मोर, मीनाकारी पदर येतो हा. हे जे काम आहे ते मीनाकारीचं आहे आणि हे पूर्ण शोल्डरला येणार डिझाईन अशा टाईप.
मस्त, किती सुंदर पैठणी आहे ही. ह्याच्यामध्ये पण खूप कलर आहेत.
हां, कलर भरपूर भेटणार, 20-22 प्रत्येक पॅटर्नमध्ये कलर भरपूर येतील.
वा, क्या बात.
तसेच ही महाराणी पैठणीमध्ये बघा.
महाराणी पैठणी. वाव, काय कलर आहेत मस्त पैठणीचे.
हे पण छान लुक आहे, पूर्ण साडीमध्ये असं काम येतं ऑल ओव्हर, अशा टाईपचं लुक आहे बघा.
आणि नेसल्यावर काय वाटेल ना,
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येतो याच्यामध्ये पूर्ण साडीमध्ये.
उठून दिसायला होतं असल्या या कलरमध्ये. आणि मुळात ना डार्क कलर असले की आपण थोडे बारीकही दिसतो, त्याच्यामुळे नेहमी डार्क डार्क कलर पैठणीमध्ये घेतले जातात. हा टिपिकल कलर आहे पैठणीचा आणि एकदम हो.
ब्लू कलर येतो आणि खूप बुट्टी येते पूर्ण ऑल ओव्हर, 1000 बुट्टी बोलतात त्याला.
किती म्हणाला त्याची?
ही 16,500 पर्यंत आहे.
16,500.
हां,
वा, हा तर कलर, पुढची साडी बघा तुम्ही किती सुंदर आहे. हा कलर तर खूप सुंदर आहे.
ही महाराणी पैठणीमध्ये येते, 20 ते 25 हजारापर्यंतची रेंजमध्ये येते.
ही पण पैठणीच. वा
एकदम छान सर आहे, असं कलर कॉम्बिनेशन रिचनेस वेगळा आहे, ओरिजिनल हँडलूम येते,
वाव, काय साडी आहे.
टोटली हँडलूमचं कलेक्शन आहे.
25,000ची ना ही?
हां, 25पर्यंत येते, 20, 22, 25.
आणि ते हे जे काठ आहे तो कसल्या, म्हणजे काही गोल्डचे थोडे आहे का त्यामध्ये?
कुठली?
सिल्वर गोल्ड असतं का ह्यामध्ये काही?
नाही नाही नाही, असं काही नसतं, तर हँडलूम असतं, जे हाताने बनवलेलं असतं त्याचीच कारागिरी असते असं.
अच्छा, ओके. म्हणजे असं पैठणीत काही नसतं ना की सोन्याची जर असतं काही?
हां, सोनं वगैरे असं काही नसतं, फक्त ते कारागिरी पीस असतात, ज्याच्या जसं कारागिरी पदरावर.
ओके, कारण की बऱ्याचदा असंही ऐकलंय की त्याच्यामध्ये सोनं असतं म्हणून पैठणी एवढी महाग असते.
नाही नाही, असं काय नाही. जरी जी असते ती रिअल जरी असते,
सोन्याची.
सोन्याची नसते, ती ताराची जरी असते. बाकीचे हे जे असतं ना पूर्ण टोटली ओरिजिनल गर्भरेशमी धागा असतो हा. ह्याच्या धाग्याचं काम असतं, गर्भरेशमी धागा असतो तो टोटली.
ओ वाव.
आणि टोटली हाताने विणलेलं असतं म्हणून त्याची प्राईज असते, मेहनत असते त्याच्यामध्ये.
ओके.
एक साडी बनायला जवळपास 15-20 दिवस जातात.
15 दिवस जातात.
हो, कारागिरी पीस असतात, पूर्ण मेहनतीचं काम आहे ते.
ओके. काय सुंदर कलर आहे पण हा मला खूप आवडला.
असे 20-25 कलर येतील त्याच्यामध्ये.
ही साडी मला आवडली. ही पण एक साडी आवडली मला, ती ग्रीन आणि ही साडी खूप आवडलेली आहे.
हे आता आपण मरूनवाली बघितली ना, त्याच्यामध्येच हा एक कॉम्बिनेशन बघा. हा प्रॉपर पैठणीचा मेन कलर येतो.
खूप सुंदर कलर. मेन हा टिपिकल पैठणीचा.
हां, हे ब्रायडलसाठी वगैरे असं यूज करतात, किंवा असं मेन पैठणीचा पर्पल कलर, जो वांगी कलर बोलतात तो कलर, एकदम छान कलर.
वाव. काय प्राइस आहे याची?
ही 20 ते 25 पर्यंतची रेंज येते, रेंजमध्ये येतात असं कलेक्शन.
सेमच 25. वा वा वा, काय छान कलर आहे.
खूप छान कलेक्शन आहे, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी राहणार अशी. त्याच्यामध्ये हा एक नवीन कॉन्ट्रास्ट आला आहे बघा, बेस्ट कॉन्ट्रास्ट आहे.
वाव, खूप सुंदर.
म्हणजे रॉयल ब्लूला असा मोरपंखी टाईपचं कॉम्बिनेशन आहे. हे असं कॉम्बिनेशन कमी येतं बघा, सुंदर लुक आहे. प्रॉपर वेअर केल्यानंतर वगैरे पण छान वाटणार असं.
काय कलर आहे या साडीचा.
बेस्ट कॉम्बिनेशन आहे. पूर्ण साडीमध्ये असं काम भरलेली डिझाईन दिली आहे.
नाईस, खूप सुंदर कलर आहे. आणि प्रत्येक कलर साडीचा इकडचं असं वाटतं की घेऊन जावी हीच साडी.
युनिक पीस आहेत सगळे.
<laughs> छान कलर आहेत तुमच्याकडचे, कलर खूप.
त्याच्यानंतर साऊथमध्ये हा एक पॅटर्न आहे बघा
वाव, हा पण थोडा महागडाच आहे ना?
प्रॉपर. हां, ही 20 18-20 पर्यंतची रेंज येते.
वाव, पण हे प्युअर 18-20 पर्यंतची.
हो, ह्याच्या अनकॉमन कॉम्बिनेशन बघायला भेटणार सर्व. टोटली जेवढे पण पीस बघणार ना, कॉम्बिनेशन समथिंग डिफरंट. म्हणजे टिपिकल कसं आहे रेड ग्रीन वगैरे येतात, तसं नाही. याच्यामध्ये प्रत्येक पीसचा तुम्हाला कॉम्बिनेशन वेगळा बघायला भेटेल. हे प्रॉपर साऊथ सिल्कमध्ये येतं.
मस्त. South silk.
Yes,
काय प्राइस म्हणाला त्याची?
ही 18 ते 20 22 पर्यंत येतात अशा टाईपचं कलेक्शन,
18 ते 20. नाईस.
प्युअर हँडलूममध्ये येते. त्याच्यानंतर हे टिश्यूचं कलेक्शन येतं बघा.
Tissue collection. Wow, ही रेखा style.
हां, pure tissue silk,
वा,
original silk येतं टिश्यूचं.
किती सुंदर साडी.
पूर्ण जरीचं काम आहे, त्याच्यावरती कारागिरी हँडलूममध्ये केले.
आहा, काय प्राइस आहे याची? ही पण महाग वाटते.
हे तुम्हाला 18,000पासून ते 30-40 हजारापर्यंत येतात.
30-40 हजारापर्यंत.
हो हो, एकदम सुंदर कलेक्शन आहे.
वा,
गोल्डन कलर आहे प्रॉपर, एकदम रिच आणि कसं बसणार पण व्यवस्थित, असं फुगणारा फॅब्रिक नाही आहे तो.
आणि घातल्यावर किती रिच वाटेल ही ना, मस्त एकदम. हा नाही फुगणारा फॅब्रिक नाही.
हां, त्याच्यामध्ये हो
आणि तशा मुळात आवडत पण नाहीत लेडीजना सुद्धा, कारण त्या फुगतात आणि मग त्यात अनकम्फर्टेबल वाटतं खूप.
बरोबर.
त्याच्यामुळे घेतानाच ते आपल्या अंगाला मस्त चापून चोपून बसणाऱ्या साड्या हव्या आणि त्यात आपण मस्त छान असं फिरू शकतो.
मग दिसणार दिसणार पण आणि एकदम व्यवस्थित नेसले तर व्यवस्थित वाटतं ते.
हा कलर आहे का त्यातला?
हां, डिझाईन्स वेगळे आहेत. हे मग कसं डिझायनर कॉन्सेप्ट आहे, प्रत्येक पीसचं तुम्हाला डिझाईन्स वेगळं बघा.
डिझाईन वेगळं वेगळं मिळणार.
आता ह्याच्यामध्ये खासियत काय, गोल्डन कलरचा बॉर्डर दिले आणि आतमध्ये सिल्वर टचअप दिला आहे टोटली.
हो, छान.
हे त्याची खासियत, म्हणजे वेगवेगळं काय ते डिफरंट आहे.
मस्त आहे. सेम रेंज आहे ना?
हां, रेंज सेमच आहे. त्याच्यामध्ये अगदी 4,500पासून येतात ह्या पॅटर्नमध्ये, हे अगदी 30-31पर्यंत वगैरे येतात. त्याच्यानंतर हे आपलं डिझायनर कलेक्शन आहे बघा, पिस्ता कलर वगैरे असे आडवे लाईन्स दिलेत.
किती छान डिझायनर कलेक्शन. वा वा वा, काय छान आहे.
त्याच्यानंतर बॉर्डर वगैरे पण छान.
काय प्राइस आहे याची?
हे अगदी 2-2.5 हजारापासून ते 10-15पर्यंत वगैरेची रेंजमध्ये येतात.
पण मिळतात का? मस्त.
हां, हे हे टोटली डिझाईन ऑफिस वेअर वगैरे पण यूज होतं, पार्टी वेअर वगैरे असं वापरू शकतात.
मस्त आहे.
असं डिफरंट आहे. बॉर्डर वगैरे पण कटवर्कची बॉर्डर दिली आहे टोटली. ही जी बॉर्डर आहे कटवर्कची बॉर्डर आहे, फॅन्सीमध्ये अटॅच बॉर्डर. आणि ह्या लिनन टाईपचा मटेरियल आहे.
Linen type.
हां,
वाव.
त्याच्यानंतर बघा अशा टाईपचं पण आहे, असं गर्भ रेशमी धागा आहे.
गर्भरेशीम.
हां, रेशमी वर्कमध्ये सिक्वेन्स टचअप दिला आहे त्याला टोटली.
वा,
येस, जरीची बॉर्डर आहे.
मस्त.
यात आपण पहिले बघितली ती अटॅच बॉर्डर होती, ही टोटली जरीची बॉर्डर आहे फॅन्सी आणि आतमध्ये रेशमी वर्क दिलं आहे टोटली.
हां. हां.
हे त्याच्यानंतर ब्रासोमध्ये वगैरे आहे, असं ब्रासो डिझाईन आहे.
काय म्हणतात त्याला? ब्रासो.
ब्रासो ही जी डिझाईन आहे ना ब्रासोची डिझाईन 4-5 पर्यंत वगैरे असं वेगवेगळे येतं.
काय प्राइस आहे ह्याची? ओ, मस्त आहे पण हा कलर किती छान वाटेल.
कलर कॉम्बिनेशन पण छान आहे.
हो.
स्टोन टचअप दिला आहे त्याला, स्टोन आणि अटॅच बॉर्डर आणि टोटली असं वर्क दिलं आहे विविंगचं, ब्रासो विविंग येते.
वा. आणि प्राइस रेंज 5200.
हां, जास्त नाही आहे, 3-4 हजारापर्यंत येतात अशा टाईपचं लुक.
3-4 हजारची आहे का?
हो, आणि कलर कॉम्बिनेशन वगैरे पण छान आहेत.
ओके.
याचे वेगळे कलर आणि मोराचे डिझाईन आहे, पदर आहे, आतमध्ये अशी डिझाईन दिली आणि ब्लाऊज असा येईल तुम्हाला फॅन्सीमध्ये सिम्पल सोबर, कारण साडीवरती पूर्ण काम दिलं त्यामुळे ब्लाऊज सिम्पल दिलं आहे याच्यामध्ये.
वाव. ते ब्लाऊज पीस आहे का तो? ओके. मस्त साडी आहे, खूप सुंदर साडी आहे.
त्याच्यानंतर अशा टाईपचं आहे रेशमी वर्क, सिल्वर धाग्यामध्ये आहे, एकदम ऑफिस वेअर आहे, सोबर लुकमध्ये.
वाव, ही पण खूप छान साडी आहे. मस्त साडी आहे. हो. काय आहे ह्याची प्राइस रेंज?
ही 3-4 हजारापर्यंत येते.
3-4 हजारापर्यंत. मस्त साडी आहे ही, खूप सुंदर आहे फॅन्सीमध्ये.
अशा टाईपचं मटेरियल पण छान आहे. हा टिश्यू टाईपचा मटेरियल आहे, लिनन टिश्यू बोलतात त्याला. हे टोटली वेगळं लुक आहे, सो प्रॉपर नेसल्यानंतर वगैरे छान वाटेल.
मस्त आहे.
कशिदा टाईपचं वर्क दिलं आहे पूर्ण,
छान छान साडी आहे, छान साडी.
सुंदर. त्याच्यानंतर हे असं स्टोन वर्कमध्ये वगैरे, हां ही 2पर्यंत वगैरेची रेंज आहे स्टोनमध्ये.
वाव. हां, सिम्पल काही हवं असेल. वाव, छान आहे पण ही पण छान साडी अशी रात्रीची वगैरे खूप सुंदर वाटेल.
खूप सुंदर कलेक्शन आहे, कलर वगैरे पण छान, नाईट वर्क वगैरे असं टाईपचं लुक आहे, टोटली फॅन्सी लुक.
हा त्याचा ब्लाऊज आहे मे बी.
पिटा वर्कचं काम दिलं आहे. हां, ब्लाऊज डिझायनर दिलं आहे वर्किंग स्टाईलमध्ये.
हा बघा, हा
हे असं
छान आहे ना, मस्त साडी आहे ही.
टिश्यूचं शाईन वर्क आहे.
ज्यांना कोणाला ग्रीन कलरची साडी हवी असेल आणि जर ट्रेडिशनलमध्ये जायचं नसेल तर फॅन्सी हवी असेल तर हे असं काहीतरी छान आहे.
हां, फॅन्सीमध्ये पण आहे आपल्याकडे कलेक्शन. त्याच्यानंतर हा नेव्ही ब्लूमध्ये बघा, असं फॅन्सी आहे. याचं ब्लाऊज वगैरे प्रॉपरली डिझायनर लुक आहे, अशा टाईपचं काम आहे.
वाव, मस्त साडी आहे ही पण. आणि ह्या साड्या छान वाटतात अंगावर, मस्त.
प्रॉपर वेअर केल्यानंतर छान वाटणार असं.
हो हो, अशी काहीतरी फॅन्सी छान, हां, स्टोनची अशी ज्वेलरी घातली ना आणि मस्त तुम्ही हेअर तुम्हाला व्यवस्थित, हेअर तुम्हाला व्यवस्थित असे पोनी वगैरे करता आली पाहिजे.
वर्किंग स्टाईल वगैरे पण चांगली आहे. ब्लाऊज पण त्याचा कॉन्ट्रास्ट येणार असा पायपिंग.
सो तुम्हाला अशा फॅन्सी साड्या खूप सुंदर वाटतात. जसं ट्रेडिशनलचं ज्वेलरीवर असतं तसं हेअरस्टाईलवर तुमच्या फॅन्सी साडी असते.
त्याच्यानंतर असं काश्मीरी टाईपचं वर्क आहे बघा, पूर्ण साडीमध्ये पूर्ण ऑल ओव्हर असे, हां फुल वर्क अशा टाईपचं वर्क आहे, पूर्ण साडीमध्ये असं काम राहील ऑल ओव्हर.
वाव, दुल्हन वर्क थोडंसं आहे ना. वाव, म्हणजे दुल्हन टाईप.
नवीन नवीन नवरी असेल तिला, तिच्यासाठी पण छान आहे ही साडी.
अशा टाईपचं वर्क आहे. पूर्ण अशी कोयरी बॉर्डर दिली तिला पूर्ण साडीमध्ये आणि आतमध्ये असं मीनाकारी वेगवेगळ्या कलरमध्ये मल्टी शेडमध्ये दिलं आहे पूर्ण.
आणि ही पण साडी आपण बघूयात पुढची.
आणि एक टिश्यूमध्ये आहे बघा, टिश्यू साडी जे पहिली आपण नेव्ही ब्लू बघितली ना, ती सिफॉनमध्ये होती, ही टिश्यूमध्ये आहे.
वाव, ही खूप सुंदर साडी आहे. हां, वा,
टोटली शाईनवाला फॅब्रिक आहे.
काय आहे ह्याची रेंज?
ही 6, 7, 8, 8पर्यंत वगैरे आहे.
ही का? मस्त आहे आणि कलर किती सुंदर आहे याचा.
हां, खूप छान. याच्यात कलर ऑप्शन पण भेटणार तुम्हाला वेगवेगळे.
आणि मटेरियल पण मस्त सॉफ्ट सॉफ्ट मटेरियल आहे.
मटेरियल पण चांगलं आहे, एकदम सॉफ्ट टिश्यूमध्ये, एकदम शाईनवाला मटेरियल, ग्लास टिश्यू बोलतात त्याला, ग्लास टिश्यूमध्ये.
येस, वाव, ही पण साडी मला एक आवडली आहे. सो ह्या आजच्या व्हिडिओमधले मी 3 साड्या ज्या सिलेक्ट केलेल्या आहेत, तर फॅन्सीमध्ये ही, मगाशी ती ब्राऊन आणि एक ग्रीन कलरची अशी बॉटल ग्रीन कलरची ती एक आवडलेली आहे.
बॉटल
सो ह्या 3 साड्या मी घेऊन जाणार आहे आज आणि मला मस्त रेंजमध्ये द्या आणि छान पॅकिंग करून द्या.
ओके,
ठीक आहे, चालेल.
पॅकिंग वगैरे अशा टाईपचं कलेक्शन आपल्याकडं भरपूर आहे. म्हणजे असं आता हे तर थोडंच दाखवलं आहे, अजून तर भरपूर पूर्ण शॉप आहे.
सिम्पल, हो, थोडंच खूप कलेक्शन आहे.
<laughs>
हो, प्रत्येक पॅसेजमध्ये मला वाटतं जवळजवळ कलर ऑप्शन तर त्यांच्याकडे खूप सारे आहेत आणि डिझाईन पण वेगळ्या एका म्हणजे एका साडीमध्ये डिझाईन्स पण खूप वेगळ्या वेगळ्या आहेत.
खूप असं कलेक्शन भेटेल. डिझाईन्स येतात, एक एक डिझाईन दाखवली मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स, कलर कॉम्बिनेशन वगैरे भेटतील तुम्हाला.
हो हो, आणि जून जुलैमध्ये त्यांच्याकडे ऑफर असते आणि आता त्यांच्याकडे खूप सुंदर कलेक्शन आलं आहे, फेस्टिव्ह कलेक्शन आलेलं आहे.
हां जी.
तुम्ही लवकरात लवकर व्हिजिट करा आणि खूप सारी शॉपिंग करा. खूप मस्त कलेक्शन आहे. ट्रस्ट मी, नवरीसाठी असू दे, दसऱ्यासाठी असू, लग्नाचा सीझन आला आहे तर नवरीसाठीचं जर कलेक्शन हवं असेल तर ते सुद्धा खूप सुंदर आहे. बस्त्यासाठी जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही बस्त्यासाठी सुद्धा येऊ शकता. याचबरोबर तुम्हाला दसरा, दिवाळीसाठी, कुठच्याही फेस्टिव्हसाठी जर हवं असेल कलेक्शन तर तुम्हाला इथे कलेक्शन खूप छान आहे. भाऊबीज येते आहे, पाडवा येतोय, दिवाळीचा पाडवा येतोय, तर त्यासाठी तुम्हाला गिफ्ट करायला जर साड्या हव्या असेल तर नक्की इथे व्हिजिट करा आणि खूप सारी शॉपिंग करा, मनसोक्त शॉपिंग करा. याचबरोबर आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.